मित्रांनो, घरात तान्ह्या बाळाची सेवा प्रेमाने होते, पण वृद्ध आई वडिलांची सेवा ओझं वाटतं का? हे एक कटू सत्य आहे जे आपल्या समाजात कुणी उघडपणे मान्य करत नाही. आज आपण बोलणार आहोत अशाच एका विषयावर जो आपल्याला अंतर्मुख करेल आणि नात्यांकडे नव्या दृष्टिकोनातून पाहायला भाग पाडेल. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शैलेश आणि Jalgavkar shailesh या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण समाजात जगतो, पण अनेक गोष्टी बोलायला किंवा मान्य करायला अजूनही कचरतो. घरातील जबाबदाऱ्या यापैकीच एक आहेत. एखादं तान्हं बाळ जन्मतं तेव्हा घरात उत्साहाचं वातावरण असतं. त्या बाळाची काळजी घेणं, त्याला दूध पाजणं, रात्रभर जागरण करणं, हे सगळं करताना थकवा जाणवत नाही, कारण त्या प्रत्येक कृतीत प्रेम असतं, नवीन जीवाबद्दलची आपुलकी असते. पण याच घरात जेव्हा आई वडील वृद्ध होतात, अंथरुणाला खिळतात, तेव्हा त्यांची सेवा करताना आपणच आपल्याला विचारतो, हे मी किती दिवस करणार? मित्रांनो, का होतं असं? एकच कुटुंब, एकच घर, पण सेवा करताना भावना बदलतात. बाळाच्या संगोपनात आपल्याला कर्तव्याचा आनंद मिळतो, तर वृद्धांची सेवा करताना कर्तव्याचं ओझं वाटू लागतं. यातून एक प्रश्न निर्माण होतो, आपल्याला खरंच आपल्याच माणसांची सेवा करण्याची भावना टिकवता येते का, की आपल्या मनालाच आपण हळूहळू साचेबद्ध करून घेतलंय, नवीन चांगलं आणि जुनं भारदस्त? मित्रांनो, कर्तव्य हे फक्त काम नव्हे, ते प्रेम, आपुलकी आणि कृतज्ञतेचं प्रतिबिंब असावं लागतं. जर तान्ह्या बाळासाठी आपलं प्रेम निस्वार्थ असेल तर आपल्या वृद्ध आई वडिलांसाठीही ते तितकंच असावं. आज नात्यांना मोल देणारा समाज हवा, त्यांचं ओझं मानणारा नव्हे. जेव्हा आपण जबाबदारी फक्त ओझं म्हणून घेतो तेव्हा आपण माणुसकी विसरतो आणि हीच आपल्या नात्यांची मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, आपण बाळाला रोज कुशीत घेतो, त्याच्या रडण्यावर प्रेमाने हसतो, कारण त्याच्या प्रत्येक कृतीत आपल्याला भविष्य दिसतं. पण आपल्या वृद्ध आईवडिलांच्या अशक्त हातांना धरताना आपण भविष्य नव्हे तर भूतकाळ आठवतो, त्यांच्या चुका, त्यांचे निर्णय, आणि मग मनात एक अनामिक दुरावा निर्माण होतो. पण विचार करा, त्यांनीही आपल्याला असंच मोठं केलं. त्या वृद्ध डोळ्यात अजूनही आपल्यासाठी काळजी असते, त्यांच्या दुर्बल शब्दात अजूनही आपल्यासाठी आशीर्वाद असतो. आपण जर त्यांना फक्त जबाबदारी म्हणून पाहिलं तर आपणच आपलं माणूसपण गमावतो. प्रेमानं केलेली सेवा ही थकवणारी नसते, ती जीवनात समृद्ध करणारी असते. आपण जसं बाळासाठी वेळ काढतो तसंच थोडं थांबून वृद्धांसाठीही वेळ द्या, कारण त्यांचं अस्तित्वही तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, नाती ही जबाबदारी नसून आपुलकी आणि प्रेमाची भावना असावी लागते. तान्ह्या बाळाची सेवा आपण आनंदाने करतो, पण वृद्धांची सेवा करताना तीच आपुलकी का हरवते? वृद्ध आईवडील हे ओझं नाहीत, तर आपल्या जीवनाचे मूळ स्तंभ आहेत. त्यांचं अस्तित्व हे आपल्यासाठी एक संधी आहे पुन्हा एकदा माणुसकी दाखवण्याची.
कृतज्ञता व्यक्त करण्याची. प्रेमाने केली गेलेली सेवा ही कधीच थकवत नाही, आपल्याला समृद्ध करते, आत्मिक समाधान देते. म्हणूनच वृद्धांची सेवा करताना फक्त जबाबदारी न समजता ती एक पुण्यकर्म मानून करा. कारण माणुसकीचं खरं सौंदर्य तेव्हाच दिसतं जेव्हा आपण आपल्या माणसांसोबत प्रेमाने उभं राहतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आजपासून वृद्धांची सेवा कर्तव्य म्हणून नाही तर प्रेम म्हणून करा, कारण हीच माणुसकी आहे. तुमचं मत, भावना किंवा अनुभव खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या समाजात एक सकारात्मक बदल घडवूया. भेटूया पुढच्या प्रेरणादायी विषयात. तोपर्यंत प्रेमाने जगा आणि प्रेमाने जगू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.